हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? बी एम एस बी एच एम एसच्या काउन्सिलिंगबद्दल आज डिस्कस करणार आहोत. तर सी ई टी सेलकडून बिग अपडेट आलेली आहे. या नोटीसमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडला कॉलेज भेटलं होतं त्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन जरी कन्फर्म केला असेल, रिटेन्शन फॉर्म जरी भरला असेल, असे विद्यार्थी या कॅप राऊंड फोरला, स्ट्रे वॅकन्सी राऊंड नाही बरं का, आता कॅप राऊंड फोर नाव देण्यात आलेलं आहे, या कॅप राऊंड फोरला चॉईस फिलिंग करू शकतात ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे तिसऱ्या राऊंडला, फक्त तिसऱ्या राऊंडचे बरं का, आणि ते विद्यार्थी या राऊंडला अपग्रेडेशनला जाऊ शकतात. तर तुम्हाला अपग्रेडेशनला जाण्यासाठी डेट काय आहे, म्हणजे चॉईस फिलिंग ही सुरू झालेली आहे, तर डेट अशी आहे सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजेपर्यंत अशा सर्व विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला आत्ता शॉर्टमध्ये का सांगत आहे, हा व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी थोडासा लेट भेटेल, त्यामुळे जे जे विद्यार्थी हा व्हिडिओ बघतील सर्वात अगोदर व्हॉट्सअपवरती, त्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करून घ्यावी ज्या विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडपर्यंत कॉलेज भेटलेलं आहे. ओके, यानंतर प्रॉब्लेम काय येणार आहे, बी एम एस बी एच एम एसच्या विद्यार्थ्यांना काही विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे, काही विद्यार्थ्यांना बॅड बॅड न्यूज देखील आहे. ते काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. एक्झॅक्टली स्ट्रे वॅकन्सी राऊंड नाही होणार आता, तर कॅप राऊंड फोरचा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय राहू शकतो आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. आणि बी एम एस बी एच एम एसच्या cap round one two three या सर्व विद्यार्थ्यांना एक गुड न्यूज आहे, ती देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. इन शॉर्ट ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहे. मी साध्या सिंपल भाषेत तुम्हाला सांगणार आहे, सो केअरफुली ऐका. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, B M S B H M S student good news आणि बॅड न्यूज. हीच न्यूज आहे, गुड न्यूज बॅड न्यूज. आता ज्या विद्यार्थ्यांना गुड न्यूज असेल ती गुड न्यूज, बॅड न्यूज असेल बॅड न्यूज. ओके, यानंतर बिग अपडेट आलेली आहे, ते तुम्हाला मी अगोदर सांगितलेले आहे आणि यात पण सांगणार आहे. ओके, यानंतर कॅप राऊंड फोर होणार. आता स्ट्रे वॅकन्सी राऊंड पहिला होणार होता ना, तर आता त्याला कॅप राऊंड फोर देण्यात आलेला आहे, कारण की सीट्स या जास्त राहिलेल्या आहेत त्याच्यामुळे. ओके, यानंतर राऊंड वन टू थ्री ज्या विद्यार्थ्यांनी बी एम एस किंवा बी एच एम एस साठी ऍडमिशन घेतलेले आहे अशा विद्यार्थ्यांना ऍडमिशन कॅन्सल करता येईल, ते तुम्हाला मी सांगणार शेवटी. ओके, यानंतर थर्ड राऊंडचे सर्व विद्यार्थी बी ग्रुप म्हणजेच बी एम एस बी एच एम एस साठी चॉईस फिलिंगला इलिजिबल आहेत. एमबीबीएस बीडीएस चे विद्यार्थी या राऊंडसाठी इलिजिबल राहणार नाहीयेत, तर तुम्ही तुमचं एमबीबीएस बीडीएस कडे लक्ष राहू द्या. ओके, लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा group B B M S B H M S student if third round admission done, तुम्ही तिसऱ्या राऊंडला ऍडमिशन डन केलं तर तुम्ही आता चौथा कॅप राऊंड जो आपला सुरू झालेला आहे, त्याची चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे, त्याच्यासाठी तुम्ही इलिजिबल आहात. ओके, सो गाईज यामध्ये पहा, ज्या विद्यार्थ्यांना थर्ड राऊंडमध्ये बी एम एस किंवा बी एच एम एस government किंवा प्रायव्हेटचं कॉलेज अलॉट झालं होतं, असे विद्यार्थी आता कॅप राऊंड फोरच्या चॉईस फिलिंगला इलिजिबल आहेत, ते चॉईस फिलिंग करू शकतात. इन केस आता एमबीबीएस बीडीएसला प्रॉब्लेम काय आला होता, विद्या लेट राऊंड लागला होता ना बी एम एसचा, तर बी एम एसच्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आलेलं आहे की आमचा चांगला स्कोअर घेऊनही आम्हाला बी एम एस प्रायव्हेटचं कॉलेज घ्यावं लागलं, जे की आता बी एम एस गव्हर्नमेंटसाठी खूप जागा जास्त शिल्लक राहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे. म्हणजे ही गुड न्यूज आलेली आहे, बॅड न्यूज आलेली आहे. ओके, सो काय यामध्ये if admission done, तुमचं ऍडमिशन जरी डन झालं असेल, तुम्ही रिटेन्शन फॉर्म जरी भरला असेल, तुम्ही चॉईस फिलिंग करू शकतात बेटर कॉलेजसाठी. Okay, so guys hurry up, घाई गडबडीत करा, तुम्ही घाई गडबड करा, कारण की सकाळी दहा पर्यंत चॉईस फिलिंग आहे, चॉईस फिलिंग ही सुरू झालेली आहे. तर सत्तावीस दहा पर्यंत, सकाळी दहा पर्यंत चॉईस फिलिंग ही व्हॅलिड आहे. सीईटी सेलची रूल कडक असतो, दहाला चॉईस फिलिंग बंद होणार सकाळी बरं का. तर तुम्हाला चॉईस हा व्हिडिओ लवकरात लवकर भेटला तर तुम्ही चॉईस फिलिंग करून घ्या स्वतःहून. आत्ता सांगतो, चान्स आहे शंभर टक्के अपग्रेडचा विचार करा. ओके, सो काय यानंतर पहा, जे कॉलेज पाहिजे तेच टाका बरं का गाईज, तुम्हाला जे कॉलेज पाहिजे तेच टाका, कुठल्याही प्रकारची रिस्क घेऊ नका, कुठल्याही प्रकारची रिस्क घेऊ नका आणि कॅटेगरीचा बेनिफिट तुम्हाला भेटेल, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही अगोदरच्या तिसऱ्या राऊंडच्या कॉलेजला जरी तुम्ही जे सगळी इन्फॉर्मेशन भरली असेल, कॉलेजची फीस भरली असेल, E T C T C जे काय भरली असेल ती तुम्ही चौथ्या राऊंडला जर तुम्हाला कॉलेज भेटला असेल तर तुम्ही ती सर्व तुम्ही कॅन्सल करू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, यानंतर पुढचं पहा guys, if not allotted fourth round. आता तुम्हाला समजा चौथ्या राऊंडला कॉलेज अलॉट झालं नाही, तुम्ही टाकलं चॉईस फिलिंग, ठराविक टाकले ऑप्शन हा, तर तुम्हाला चौथ्या राऊंडला कॉलेज भेटलंच नाही, तुम्हाला अलॉट झालंच नाही, तर तिसऱ्या राऊंडला तुम्हाला जे कॉलेज भेटलं होतं ते कॉलेज कन्फर्म राहणार बरं का. तिसऱ्या राऊंडला तुम्हाला जे कॉलेज भेटलं होतं ते कन्फर्म राहणार, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची रिस्क नाही. जर तुम्हाला टाकायचे असतील तर टाकून द्या, काही प्रॉब्लेम नाहीये गाईज. ओके, सो गाईज यानंतर दुसरं पहा, good news B M S B H M S student, काही विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज आहे. आता कोणत्या ते सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज ज्या विद्यार्थ्यांना थर्ड राऊंड पर्यंत बकवास किंवा न आवडलेले कॉलेज भेटले, न आवडलेले नाईलाजाने कॉलेज घेतले त्यांनी, मग तिसऱ्या राऊंडचा रूल होता ना, तिसऱ्या राऊंड पर्यंत आपल्याला ऍडमिशन घ्यायचं होतं, पण आता तो रूल राहिलेला नाहीये. तर असे विद्यार्थी कॅप राऊंड फोरला चॉईस फिलिंग करू शकतात. ओके, तर तुम्हाला बकवास किंवा न आवडलेले कॉलेज भेटलं असेल, नाईलाजाने तुम्ही ते घेतलं असेल, तुम्हाला नको असले तरी हा, तर कॉलेज भेटला होते. आता त्यांना, आता ज्या विद्यार्थ्यांना भेटलं होतं, आता ते विद्यार्थी काय करू शकतात, चांगले कॉलेज भेटू शकतात त्यांना, चांगले कॉलेज घेऊ शकतात त्यांनी. कारण कारण काय आहे, सीट्स पण जास्त राहिलेले आहेत आणि नवीन कॉलेज पण आलेले आहेत. सीट्स जास्त राहिलेले आहेत आणि नवीन कॉलेज पण आलेले आहेत. सीट मॅट्रिक्स नक्की पहा गाईज. ओके, जे विद्यार्थी तिसऱ्या राऊंडला लागलेले आहेत B M S B H M S group B च्या काउन्सिलिंगसाठी. ओके, यानंतर पुढचं पहा guys, so guys seat matrix पाहून चॉईस फिलिंग करा. तुम्ही सीट मॅट्रिक्स पाहून चॉईस फिलिंग करा, पण गाईज डेडलाईन पहा काय आहे, सकाळी दहा पर्यंत तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे. सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस ही डेट, उद्याची डेट आहे, आलं लक्षात. तर लवकरात लवकर चॉईस फिलिंग करून घ्या गाईज, काही प्रॉब्लेम नाहीये तुम्हाला. ओके, यानंतर पुढचा आहे bad news B M S B H M S student. थोडीफार बॅड न्यूज पण आहे विद्यार्थ्यांना, ते कशासाठी ते देखील तुम्हाला सांगतो. ओके, सो गाईज यामध्ये पहा, सो गाईज आता थर्ड राऊंडला कॉलेज अलॉट स्टुडंट परत जे तिसऱ्या राऊंडला कॉलेज भेटलं होतं त्यांना, असे विद्यार्थी परत Choice Filling करणार. सो कट ऑफ हा जास्त प्रमाणात खाली येणार नाही, जास्त प्रमाणात खाली येणार नाही. मी तुम्हाला अगोदर जेवढा सांगितलं होतं ना तेवढ्या जास्त प्रमाणात खाली येणार नाही बरं का गाईज, काय सांगतो तुम्हाला. ओके, सो स्टील वेट, आता वाट पाहू शकतो आपण, काही दुसरं काही नाहीये कारण की ओके. यानंतर पुढचं पहा गाईज, आता कट ऑफ हा दोनशे नव्वद, आता दोनशे नव्वद प्लसच राहील. आता दोनशे नव्वदच्या किती राहील, दोनशे पंच्याण्णव, दोनशे सत्त्याण्णव, हा आपल्याला लवकरच समजेल. ओके, तर कट ऑफ हा दोनशे नव्वद प्लस राहणार आहे. आणि सो एकशे ऐंशी ते दोनशे पंच्याहत्तरच्या आतले जे विद्यार्थी आहेत त्यांना चान्सेस थोडेसे कमी राहतील, त्यांचे चान्सेस थोडेसे कमी होतात, कारण की थोडासा प्रॉब्लेम येणार, थोडासा बरं का, जास्त नाही येणार, थोडासा प्रॉब्लेम तर नक्की येणार. ओके, यानंतर पुढचं पहा, थोडासा दिलासा आहे गाईज कोणाला, म्हणजे काही विद्यार्थ्यांना थोडासा थोडासा दिलासा देण्यात आलेला आहे. कसा, जर थर्ड राऊंडच्या विद्यार्थ्यांना फोर्थ राऊंडमध्ये कॉलेज भेटलं, जर थर्ड राऊंडच्या विद्यार्थ्यांनी Choice Filling केली आणि त्यांना चौथ्या राऊंडमध्ये कॉलेज अपग्रेड झालं, तर त्या विद्यार्थ्याची जी सीट असेल त्यांना चौथ्या राऊंडमध्ये कॉलेज भेटलं तर थर्ड राऊंडची जी सीट आहे तुम्हाला ऑटोमॅटिक भरली जाईल बरं का, तुम्हाला ऑटोमॅटिक भरली जाईल. तर तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला सर्व Choice Filling करावी लागेल. ज्या विद्यार्थ्यांना एकशे ऐंशी ते तीनशेच्या आत आहे स्कोर, एकशे ऐंशी ते तीनशे आतच्या ज्या विद्यार्थ्यांना स्कोर आहे त्या विद्यार्थ्यांना सर्वच म्हणजेच गव्हर्नमेंटचे बावीस कॉलेजेस आणि आता पी एम एस प्रायव्हेटचे एकशे बावीस कॉलेजेस, हे सर्व तुम्हाला ऑप्शन्स टाकणं बंधनकारक राहील. तुम्ही टाकून द्या गाईज, लक्षात समजा तुम्हाला फायदा होईल. ओके, यानंतर पुढचं पहा चौथं, good news for B M S B H M S cap round one two three admission done student. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला ॲडमिशन डन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी थोडीशी गुड न्यूज आहे. कोणती ते पहा. सो काही ज्या विद्यार्थ्यांना cap round one two three मध्ये बी एम एस किंवा B H M S college भेटले होते आणि आता ते भेटले होते, तुम्हाला कॉलेज भेटलं, तुम्ही जॉईन केलं, ई टी सी टी जे काय असेल, पण पण आता तुमची इच्छा झाली की मला कॉलेज हे कॅन्सल करायचं आहे, मला रिपीट करायचं आहे, मला दुसरा कोर्स करायचा आहे, मला एम बी बी एस करायचा आहे, मला अदर स्टेटला जायचं आहे, पण मी ॲडमिशन इथं घेतलेलं आहे, तर अशा विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे, ते ॲडमिशन कॅन्सल करू शकतात. असे विद्यार्थी ॲडमिशन कॅन्सल करू शकतात, ते पण कधीपर्यंत, त्यांना ॲडमिशन कॅन्सल करायचं आहे एनी रिझन तुमचं कोणतं का असेना, तर त्यांना ॲडमिशन कॅन्सल कधी करायचं आहे, तीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ॲडमिशन कॅन्सल करायला चान्स आहे सी डी सी एलच्या नुसार. तीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ॲडमिशन कॅन्सल करू शकतात आणि तुम्ही रिपीटची तयारी करू शकता, तुमच्या इच्छेनुसार काय पण करू शकता तुम्ही. ओके, या काउन्सिलिंगच्या बाहेर पडू शकतात. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, नोट आहे पुढची, थर्ड राऊंडला कॉलेज भेटलेले student only eligible this round. तिसऱ्या राऊंडलाच कॉलेज भेटलेले विद्यार्थी इलिजिबल आहेत, अगोदरच्या राऊंडचे विद्यार्थी इलिजिबल राहणार नाहीयेत. इव्हन एमबीबीएस बीडीएसचे विद्यार्थी देखील इलिजिबल राहणार नाहीयेत. ओके, यानंतर पुढचं पहा guys, फोर्थ राऊंडला कॉलेज भेटलेले विद्यार्थी, आता समजा चौथ्या राऊंडला विद्यार्थ्याला कॉलेज भेटलं फॉर एक्झाम्पल, तर थर्ड राऊंडचे ॲडमिशन कॅन्सल होणार. ज्या विद्यार्थ्यांना चौथ्या राऊंडला ऑटोमॅटिक कॉलेज भेटेल, तिसऱ्या राऊंडचे ॲडमिशन ऑटोमॅटिक कॅन्सल होईल. जशी वन टू थ्री आपली कॅप राऊंडची प्रोसेस होती, तशीच कॅप राऊंड फोरची पण प्रोसेस राहील. ओके, आता सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट शेवटचा नोट पहा. शेवटची नोट काय आहे? नेक्स्ट राऊंड स्पॉट राऊंड होऊ शकतो, नेक्स्ट राऊंड स्पॉट राऊंड होऊ शकतो किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंड होऊ शकतो किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंड होऊ शकतो, नाहीतर काउन्सिलिंग संपते, नाहीतर काउन्सिलिंग संपू शकते. रिझन काय आहे? जर सर्व विद्यार्थ्यांना कॅप राऊंडसाठी परत वापस बोलवण्यात आलेला आहे तर एक बारा दोन हजार पंचवीस पर्यंत काउन्सिलिंग संपण्याचा संपवण्याचा विचार आहे सीईटी सेलचा. तर ते आपल्याला लवकरच तीन चार चार दिवसात समजेलच. आता जे विद्यार्थी मॅनेजमेंट सीट घेऊन ठेवलेले आहेत किंवा ॲडमिशनसाठी थांबलेले आहेत त्यांच्यासाठी गुड न्यूज नाही, ही बॅड न्यूज आहे. आलं लक्षात? समजलं? सो आता तुम्हाला लवकरच समजेल पुढे काय होणार आहे. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असेल, काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकता. आता संध्याकाळ आहे तर मेसेजच करा, काय प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्हाला कॉलवरती बोलायचं असेल तर सकाळी आठ ते दहाच्या दरम्यान तुम्ही कॉल करू शकता. आणि माझ्या विद्यार्थ्यांना मी सांगतो, तुम्हाला जर चॉईस फिलिंग करायची आहे तर स्वतः करून घ्या काहीच, कारण की कसं आहे, आता सकाळी चॉईस फिलिंग करणं पॉसिबल आहे का नाही नाही सांगता येणार. तर तुमची इच्छा असेल तर तुम्हाला समजलं तर तुम्ही चॉईस फिलिंग करून घ्या. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. काय विचारायचं असेल कमेंटमध्ये विचारा, काय अडचण नाही. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.